गेल्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. निवडणुका, सत्तांतर, बंडानंतरचे भूतो ना भविष्यती बदल उभ्या महाराष्ट्रानं पाहिले. यात सगळ्या बदलांमध्ये शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाकडे सगळेच डोळे लावून बसलेले. अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी या प्रकरणी निकाल दिला आणि आता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेंसह त्यांच्या सहकारी आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाच राहुल नार्वेकरांनी फेटाळली. पण निकाल वाचनादरम्यान राहुल नार्वेकर काय म्हणाले, याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेना शिंदेंचीच असली तरी आगामी निवडणुकात हा निकाल शिंदेंच्या विरोधात जाऊ शकतो का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणीच्या निकालाचं काउंटडाऊन सुरू झालं आणि आमदारांचीच नाही तर संपूर्ण राज्याचीही धाकधूक वाढली. अखेर अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राहुल नार्वेकरांनी या प्रकरणी निकाल जाहीर केला आणि उपलब्ध पुराव्यांचा आधार घेत मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्यानं 16 आमदारांना अपात्र करता येणार नसल्याचं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. शिवाय 16 आमदारांना अपात्र करणारी याचिकाच नार्वेकरांनी फेटाळली. मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी राहुल नार्वेकरांनी निकालात वाचलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर एकदा नजर टाकू. सगळ्यात पहिलं म्हणजे शिवसेना पक्षाच्या घटनेत 2018ला केलेले बदल निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाहीत. त्यामुळे बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर पक्षाच्या घटनेत केलेले बदल आणि उद्धव ठाकरेंनी घेतलेले निर्णय ग्राह्य नाहीत. केवळ 1999ची शिवसेना पक्षाची एकमेव घटना आयोगाकडे उपलब्ध आहे, तीच ग्राह्य आहे. शिवाय उलट तपासणीला ठाकरे गटाचे नेते न आल्यामुळे ठाकरे गटाचं प्रतिज्ञापत्रही अमान्य केल्याचं राहुल नार्वेकर म्हणाले. तसंच 2018ची पदरचना शिवसेनेच्या घटनेनुसार नव्हती. शिवसेनेच्या घटनेनुसार पक्षप्रमुख नव्हे तर राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय हा अंतिम असणार. पक्षप्रमुख एकटे निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी पक्षप्रमुख म्हणून केलेली एकनाथ शिंदेंची हकालपट्टी मान्य करता येत नसल्याचं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. सोबतच मूळ राजकीय पक्ष म्हणून शिंदे गटाला तर मुख्य प्रतोद म्हणून भरत गोगावलेंना नार्वेकरांनी मान्यता दिली. परिणामी भरत गोगावलेंचंच व्हीप योग्य असल्यानं, खरी शिवसेना शिंदेंचीच असल्यानं शिंदेंच्या आमदारांना अपात्र करता येणार नाही हे नार्वेकरांनी जाहीर केलं आणि 16 आमदारांना अपात्र करण्याची याचिकाही फेटाळली. सोबतच राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाचे आमदारही पात्रच ठरवले. एकमेकांचे आमदार अपात्र करण्याच्या याचिका राहुल नार्वेकरांनी फेटाळल्या. निवडणूक आयोगाकडे असलेल्या शिवसेनेच्या घटनेचा आधार घेत नार्वेकरांनी खरी शिवसेना ही शिंदेंची असल्याचं जाहीर केलं. शिवाय शिंदेंसह 16 आमदारही पात्र ठरले. आता इथं शिंदेंनी ठाकरेंवर मात केली असली तरी पुढे जाऊन ठाकरेंना हरवणं शिंदेंना अवघड जाऊ शकतं अशी चर्चा आता रंगतीये.
शिंदे इथं जिंकले, पण निवडणुकांचं काय असा सवाल आता उपस्थित होतोय. आता असं का हे जाणून घेण्याआधी या सत्ता संघर्षाच्या सुरुवातीवर एकदा नजर टाकू. 20 जून 2022 रोजी विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि शिवसेनेची मतं फुटल्याचं लक्षात आलं. यासाठी शिवसेना नेत्यांची बैठक बोलावण्यात आली, पण यावेळी एकनाथ शिंदे आणि काही आमदार not reachable झाले. काही आमदारांना सोबत घेत शिंदेंनी बंड केलं आणि सुरत गाठलं. त्यानंतर 10 अपक्ष आमदारही शिंदे गटात दाखल झाले. त्यानंतर सर्वजण गुवाहाटीला गेले. तेव्हा शिंदेंनी आपल्याला 35 आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला होता. नंतर शिंदे गटाच्या आमदारांची संख्या 40 झाली. या आमदारांना अपात्रतेची नोटीस देण्यात आली होती, पण दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार पडलं. त्यानंतर ठाकरे आणि शिंदे गटानं एकमेकांच्या आमदारांविरोधात याचिका दाखल करून पक्षांतर विरोधी कायद्यांतर्गत अपात्रतेची मागणी केली होती. 30 जून रोजी भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. सध्या ठाकरे गटात विधानसभेतील 16 आमदार आहेत. आता या सगळ्या सत्ता संघर्ष दरम्यान शिंदे भाजपसोबत घरोबा करत मुख्यमंत्री पदावर विराजमानही झाले. पक्षाचं नाव, चिन्ह सगळं मिळवलं, मात्र जनतेची सहानुभूती ही उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळालं. अगदी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा शिंदेंच्याच विरोधात लागेल असा अंदाज सर्वसामान्य जनतेकडूनही वर्तवला जात होता. मात्र हा निकाल लोकांच्या अपेक्षेपेक्षा वेगळा असल्याचं नार्वेकर आधीही बोलले होते आणि त्यानुसार त्यांनी निकाल दिला. पण या निकालानंतर जनतेच्या मनात रोष असल्याची आता चर्चा रंगली. आता शिंदेंना शिवसेना मिळाली असली तरी जनतेच्या सहानुभूतीमुळे या निर्णयाचा फटका शिंदेंनाच बसू शकतो अशी ही चर्चा रंगतीये. शिंदेंच्या बंडामुळे शिवसेनेत आधीच 2 गट पडलेत, त्यामुळे मतदारही 2 गटात विभागले गेलेत. बंडानंतर जनतेची सहानुभूती ठाकरेंच्या बाजूने होती आणि आता शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालामुळेही ठाकरेंसाठीची सहानुभूती आणखी वाढली आहे. ठाकरे गटावर अन्याय होत असल्याचं आता म्हणलं जात असताना कधीही लोकसभा निवडणुकाही लागू शकतात आणि सध्या ठाकरेंच्या बाजूने असलेल्या सिंपतीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. बंडामुळे आधीच मतं विभागली गेली आहेत, त्यात या निकालामुळे ठाकरेंच्या पारड्यात सिंपती वोट पडू शकतात आणि परिणामी या निवडणुकात ठाकरेंना हरवणं शिंदेंसमोर मोठं आव्हान ठरू शकतं. आता सत्ता संघर्षाबाबत ज्या गटाला आपल्या बाजूने निकाल लागला नाही असं वाटत असेल तर तो गट निश्चितपणे सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतो. घटनापीठानं नोंदवलेल्या निरीक्षणापेक्षा अध्यक्षांची काही वेगळी टीका टिप्पणी असू शकते. त्यामुळे जर कुठल्या गटाला आपल्यावर अन्याय झाला असं वाटत असेल तर तो थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो किंवा अध्यक्षांच्या कुठल्याही कृतीबद्दल उच्च न्यायालयात दाद मागू शकतो असं घटनातज्ञ सांगतात. पण सर्वोच्च न्यायालय यावर अंतिम निर्णय कधी देईल हे सांगणंही अवघडच आहे, कारण हा प्रश्न पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेला तर त्यांना दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकावं लागेल आणि त्यानंतर त्यावर निर्णय द्यावा लागेल. आता या प्रकरणात पुढे काय घडामोडी घडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण ठाकरेंच्या विरोधात लागलेल्या निकालाचा शिंदेंना आगामी निवडणुकात फटका बसेल असं आपल्याला वाटतं का?
नार्वेकरांनी दिलेला निर्णय योग्य की अयोग्य? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.